जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता झालेली सकाळ आणि सकाळचे कामं पण चालू झालेली होते. तर मी आता कालच आमच्या घरी पण आलेले आहे दिवाळीवरून, तिकडून मम्मी त्यांच्याकडून, आणि काल ताईन त्या पण आलेल्या आहे आपल्या घरी. काय आलं तर आज ताईची तळची भाऊबीजची तयारी चालू झालेली आहे. ताईला सगळ्यांना ओवाळायचं होतं, तर ताईचं पण आवरलेलं आहे बघा. आणि तर आता लगेच ताटण ते पण करून घेणार मी. तर सगळेजण रेडी पण झालेले आहे. शंभू पण आवरलं, शंभू हा ना शंभू. तर इकडं ताईचं पण आवरायचं चालू आहे. आवरलं ताई? मी ताटण ते करते. तर पवन आवरलं का? तुम्ही सगळेजण बसले हो निवांत. धरते मी हे करते.
ओके.
तर बघा सगळेजण रेडी पण झालेले आहे. आपला पवन दादा, शिव, शंभू. तर शंभूना पण नवीन कपडे घातले काल त्याच्या मामान घेतलेले, आणि डिस्काउंट त्यांनी पण नवीन कपडे घातलेले आज.
शंभू बाई चला. आहेच ना.
चुबा चिवून डायरेक्ट कोटचा ड्रेस घातला.
<laughs>
चला बसा पवन तुम्ही.
बाई दिस ना.
ते आवरलं ना तुमचं? चला ना, बसा ना, कोणतरी बसा ना एक नंबर.
पिशवी यो काय बस ना.
एकच दे त्याला बरं का.
ख- एवढं खाल्लं खोकला येईल का रे?
खोकला येईन त्याला लई.
जसं म्हणते का.
पा शिवचं ताट बुटन बिटन.
राहू दे उभा, राहू दे उभा.
काल पण असंच आवरून त्याला कपडे ते घातले आणि लगेच त्याने सगळे कपडे वल्ले करून दिले.
हा. हो.
मग दुसरा ड्रेस घालून आणला होता.
हा शिव.
अरे टोपी घाल ना.
टोपी घाला ना, शिवची पहिली दिवाळी आहे. हा शिव, शिवबा कस पाहतो बाई इकडं.
या.
हा.
काय शंभो, शिव कसा बसला.
काय शिव दादा पाय
डोळ्यात देईन, डोळ्यात दादाच्या. मग.
पहा ना शिव ना कसे बुटन ते.
तुला ओळख शंभू.
शंभूला तर बुटा नाही काहीच नाही. शंभूच मामान घेतलेच नाही शंभूला, फक्त शिवलाच घेतले ना.
हा.
शिवला आणि त्याच्यामुळे शिवला घेतले. हा ना शंभू,
उठायचं.
अच्छा.
शिवला दे शिव, हात पुढं कर.
हे खायचं का?
मुरमुरा घालते इथेच तोंडात.
हा.
नाही नाही, अरे दे ना हातात, दे ना त्याच्या.
मुरमुरा नका, ते गोड नका.
नको. अच्छा.
याला घाल ना.
पवन दादाला घाला ना.
हा.
वो काय
घे, हात पुढं कर, हात पुढं कर, जा. हात पुढं कर, घे.
धर. तू घे पोरग धर.
हा पैसे आते वेळेला
ए, नको.
बोलो वळण ते.
हा.
आजपासून मक्का मशीन डबल चालू झालं.
आज कोण मग मशीन चालू.
चालू.
दिसते आणला.
अरे येऊ नको, येऊ नको.
काय टाकाय मम्मी?
शंभूचा.
चल शंभू.
चालेल, आपण दोघं जा.
दिस क्या.
आलाय.
अरे हो, लय भारी दिसतो शंभू. काय दादा.
शंभू, शंभू.
भारी बस होते रेड करतो कधी कधी.
हा शंभू.
कर शंभू.
शंभू हाश ना, हाश ना बाई.
अरे अरे अरे.
थांब थांब, आता इकडे पाय.
इकडे पाय, इकडे पाय शंभू. असं पावर.
एकच आहे त्याला.
हा हा कर आणि खाय
हा पैसे टाक ना.
हा असं.
आणि पैसे दे आता वेळेला.
पैसे टाक.
पैसे कुठे आहे? पिढ्या खाली गेले का?
ते खाली गेले का?
बाबा
उठ आता. तर सगळ्यांना नमस्कार. तर आता सगळं काम आवरून घेतलेलं आहे बाहेरचं पण. आणि तर आज कालच्याच व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ मिक्स आहे, कारण की काल व्हिडिओ काढायला लागले ते आणि काल ताईंनी सगळ्यांना ओवळून पण घेतलेलं आहे. तर काल आमच्या ते आलेल्या होत्या आणि तर त्याच्यानंतर इतकं आभाळ ते आलं आणि पाऊस पण चालू झाला. आणि आज पण बघा किती आभाळ ते आलेले आहे. तर आज पहाटेच भरपूर पाऊस झाला आम्हाला. बघा सगळ्या अंगणात पाणी पाणी झालेलं आहे आणि आभाळ पण किती आलं. तर आत्ताच धुणं ते धुवून घेतलेलं आहे मी आणि सकाळी मम्मी लागलेल्या होत्या स्वयंपाकाला. तर आता मम्मीचा स्वयंपाक पण होत आलेला आहे आणि पप्पा ते पण जेवले. तर आता आम्हाला बसायचं होतं जेवण करायला. तुम्ही केले का सगळ्यांनी जेवण?
जेवण झाले ना.
शंभू काय खातो? बताश खाऊ राहिला ना? पवन जेवले का?
हा सांगा.
तर कालच आमची दीदी पण आलेली आहे. दीदी तू जेवण केलं?
आता बाय.
मम्मीचा पण स्वयंपाक झाला आणि आता लगेच आम्हाला तिघीला जेवण करायचे.
काही डोकं इचरण नाही.
मम्मी आज दोन भाज्या केल्या काय?
हा मग दोन पोरायला लागत
वाला शेंगा
वाला शेंगान भेंडी.
वाला शेंगा भेंडी केली का?
हा
हे बघा आज मम्मीकडे स्वयंपाक होता आणि मम्मीनं बाजरीच्या भाकरी, वाल्या शेंगा आणि भेंड्या केलेल्या आहे.
बस झालं.
चला आता आम्ही बसलेले आहे सगळेजण जेवण करायला. या सगळेजण जेवण करायला.
अरे लाडू बिडू घ्या ना काही, काय म्हणतोय?
आहे ना, घेऊ नका.
घ्या ना मग.
आता आठ दिवसापासून तेच चालू आहे लाडूचं.
हा पण मग जेवता जेवता बरं राहत जरा,
ते जरा घेतलं तर भाकरी चांगले लागायचे.
त्याच्यामुळे नंतर खायचं काय मग?
आणि नंतर
सुरुवातीला घेतल्यावर मग जरा भाकर नाही खात माणूस.
भाकर कमी जाती. हम्म.
काय उद्योग चालू आहे तो का ग?
आमचा आम्हाला काहीच नाही, आराम.
हा आराम चालू आहे का?
मग तुमचं आवरलं काम?
आमचे काय आमचा आरामच आहे ना, मग करायला दर्शी करा.
आम्हाला आरामच आहे.
सोमून घ्यायची ते म्हणतो.
आता पाऊस पहा ना, आता पावसाचा दिवस आहे का?
पाऊस तर रोज येऊ राहिला आता. मम्मी लाडू घे ना. हम्म?
अरे एकदा पहिल्यांदा तिखट तिखट खाल्लं का भारी वाटत.
हा का?
तुम्ही खाल्ले का लाडू?
हा खाल्ले ना.
लाडू असले मज्जा राहते बरं का.
आणि मग.
डब्बे फुल राहते दिवाळीच्या ब्रेड मध्ये. तर बघा या दिवाळीला ताईना नवीन असं एक आयटम करून आणलेला आहे. तर आपण म्हणजे बाजारातून पण आणतो, तर दुकानातून पण आणतो, एकदम भारी लागत खायला. पण या वर्षी ताईनं करून आणले त्याच्यामुळे एकदम भारी लागू राहिलं खायला. तर हे बघा ह्या दिवाळीला लाल गुढी शेव बनवलेली होती ताईना. तर एकदम भारी, काल पण सगळ्यांनी खाल्ली, आज पण सगळ्यांनी खाल्ली. हे बघा एकदम नरम झालेली आहे. तर बघा ही गुढी शेव एकदम आपण जशी बाजारातून आणतो का तशीच झालेली आहे, एकदम नरम मस्त आणि गोड पण लय झालेली आहे. मम्मी तुम्हाला घ्या ना.
घेते ना.
शंभू गुढी शेव खायची? खाय ना. तर जेवण केलं का? हा चिवटा.